आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या जवळपास आमच्या आम ग्रामपंचायत मधील मायगाव हे गाव, गाव शंभर टक्केच स्थलांतरित करायला करा लागलं ला कारण चौबाजूनी पाण्याचा येडा पडला होता आणि अचानक पाणी जास्त वाढल्यामुळे बी एस डी मॅडम असतील तहसीलदार मॅडम असतील यांनी सगळ्यांनी आमचे ग्रामसेवक असतील तलाटे असतील मंडळाधिकारी सर्वांनी आम्ही सोबत गावात जाऊन सर्वांना रात्री उशिरापर्यंत बाहेर काढण्याचं काम केलं आणि कारण सगळ्या बाजूने रस्ते बंद झाल्याच्या नंतर गावातून कोणालाच बाहेर पडता येत नाही आणि आज देखील काही लोक गावात आहेत पण त्यांना आता सध्या म्हणजे जे टेकावर उंचीवर ज्यांचे घरं आहेत ते त्यामुळे त्यांचं अ राहण्याचं जमलं आहे पण आता जे बाकीचे जे लोक आहे रात्री जे उशिरापर्यंत आम्ही जे बाहेर काढले भयभीत होते लोक आणि अचानक बाहेर जायचं जा काही लोकांची पूर्वतयारी नव्हती काही नव्हती त्यामुळं ता, उपाशी ताप तापाशी जसं मिळेल तसं लोक जनरं ढोरं आपले लेकरं बाळ घेऊन रस्त्यावरती तुम्ही बघत आहात की रस्त्यावरती पूर्ण जसं जा जिथं जागा मिळेल तिथं लोक थांबलेले आहेत काय नेमकं रात्री परिस्थिती कारण तुम्ही दोन वाजेपर्यंत या लोकांना सगळी व्यवस्थित हलवलं आहे काय नेमका परिस्थिती जवळपास तीन लाख क्युसे जास्त पाणी आल्यामुळे पुराचा धोका निर्माण झाला आणि या धोकाची परिस्थिती बघून सर्वांना स्थलांतरित स्तलन्त, करून त्यांच्या मनातून भीती काढण्याचं काम केलं अगदी रोडवर लोक झोपू शकत नाही पण मग रात्रभर लोकांसोबत जागी राहून ज्याला जी मदत लागेल ती मदत पुरवण्याचं काम आमच्या गावातील सर्व तरुण मंडळींनी जसा माणूस दिसन तसं मदत करण्याचं काम केलं उशिरापर्यंत बाहेरच्या बा, गावातून मदत जी येत होती भाकरी भाजी ते पोहोचण्याचं काम अगदी रात्रभर आमच्या लोकांनी केलं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका